नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रमजीवी संघटनेने तातडीने धावत जाऊन केली ऊस कामगार मजुरांची सुटका आणि संबंधितांवर गुन्हा नोंद. कृष्णा नडगे राहणार डबकपाडा जव्हार व इतर मजूर हे मजुरीसाठी गेले असता सातारा येथील तालुका कोरेगाव येथील ठेकेदार श्री तेजस यादव व नामदेव खरात यांनी सहा दिवस डांबून ठेवून त्यांना मारहाण केली होती. त्यानुसार श्रमजीवी संघटनेने याची गंभीर दखल घेत तात्काळ उपाययोजना म्हणून प्रत्यक्षात घटनास्थळी त्या मजुरांना भेटही दिली व त्यांची सर्व परिस्थिती जाणून घेऊन कोरेगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक माननीय बिराजदार साहेब व तहसीलदार माननीय कोडे साहेब यांना घेऊन प्रत्यक्ष भेट दिली. त्या मजुरांना या ठिकाणी मुक्त करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन कृष्णा नडगे यांना जबाब यांचा जबाब घेण्यात आला. कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखलही करण्यात आला. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.